जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण. जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण. स्वतंत्र केली भारत माता, बापू तुम्ही साऱ्या जगात महान, बापू तुम्ही साऱ्या जगात महान. सर्वांना माझा नमस्कार. आज दोन ऑक्टोबर, महात्मा गांधी यांची आज जयंती. भारतीय स्वातंत्र्याचे शिल्पकार तसेच जगाला सत्य अहिंसेचा संदेश देणारे गांधीजी हे वंदनीय युगपुरुष होते. ते आपल्या कर्तृत्वामुळे महात्मा, राष्ट्रपिता अशा पदापर्यंत पोहोचले. महात्मा गांधी हे नाव ऐकताच आपल्या डोळ्यासमोर उभे राहते ते म्हणजे हातात काठी, डोळ्यावर चष्मा आणि अंगावर पांढरे शुभ्र वस्त्र असणारे व्यक्तित्व. सत्य आणि अहिंसा या मार्गाचा अवलंब करून भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्याचे महान कार्य महात्मा गांधी यांनी केले. गांधीजींनी अन्याय, पारतंत्र्य याविरुद्ध लढण्यासाठी आपले संपूर्ण जीवन समर्पित केले. शेवटी मी एवढेच म्हणेन की सत्य अहिंसेचे धडे दिले जगतास, सत्य अहिंसेचे धडे दिले जगतास, कोटी कोटी वंदन करतो मी बापू तुम्हास, कोटी कोटी वंदन करतो मी बापू तुम्हास. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.